तीन राईड कॅन्सल झालाय, चौथी आहे ती कन्फर्म झाली आणि निघतोय आम्ही दोघंच. चार वाजेपर्यंत आमचं अजून पण फिक्स नाही, अजून पण फिक्स नाही की कुठं जायचंय. This is a view. ह्याच तर व्ह्यूसाठी आपण सकाळ सकाळ बाहेर पडलेलो आहोत. Cheers for this is this गा चेअर्स फॉर न्यू गाडी, चेअर्स फॉर this view.
Cheers.
समोर आहे पूर्ण कारवीचा, कारवीची झाडं सर्व. तर नवीन गोप्रोमधून पहिला पहिला ब्लॉग, जॅकेट घालून निघालो, म्हणजे कुठेतरी राईडला निघालो आहे. तर मोठो ब्लॉग हा नक्की असणार आहे. आपली निंबस तयार आहे नवीन हेल्मेटसोबत. आणि का बोलतो, खूप दिवसांनी जॅकेट घातलं आहे, जेणेकरून म्हणजे कोल्हापूर राईड ही शेवटची राईड होती माझी. त्यानंतर खूप कामं आली आणि थांबलो गेलो आणि ब्लॉगसुद्धा खूप पेंडिंग आहेत, अजूनसुद्धा टाकले नाही, तर ते सगळे लाईनीत टाकायचे आहेत. तर थांबलो सायनला, कुठे चाललो आहे अजूनही माहिती नाही. सकाळचे पाच वाजले आहेत, रविवारचा दिवस आहे, breakfastride करूया असं माझं आणि आदित्यभाईचं ठरलं आहे. आदित्यभाई येतोय, नवीन गोप्रो आहे, कसा परफॉर्मन्स देईल हे आता समजेलच. अजून हेल्मेटला लावून माईक चालतो की नाही ते पण नाही बघितलं आहे, आता लावूया आणि मग चेक करूया. तर निघूया, आपल्या आदित्यभाईची वाट वाट बघतोय, तो आलो की मग निघू आपण. तेवढ्यात बोललो माझा सेटअप करून घेतो, थोडा हेल्मेटला लावून माईक बीक टेस्ट करून घेतो, कसा सेटअप आहे, काय सेटअप आहे. हा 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 बी एम डब्ल्यू बारा पन्नास जस्ट गेलो. एखाद्या रायडरची जर बी एम डब्ल्यू बारा पन्नास जर त्यासमोरून गेली तर त्याच्या मनात काय फिलिंग्स येतात माहिती आहे. आता लाईट्स आलेल्या आहेत आणि आपला रायडर is back त्याच्या नवीन हिमालयानवरती. आपल्या ब्लॉगमध्ये पहिल्यांदा तुमचा नवीन ऐरावत.
Thank you. तुम्ही नाव पण रिव्हील केलेलं आहे.
<laughs> का तुझ्या ब्लॉगमध्ये नाही गेलायस की नाही गेलाय, आपल्या ब्लॉगमधून झालाय.
नाही नाही केलं. चला, आपले साहेब भेटलेले आहेत, त्यांची पण ब्लॉगिंग सुरू होती.
भाईची नवीन ऐरावत
ब्लॉगर ब्लॉगर भेटलेले आहेत.
एवढ्यात आलास.
आज ॲटलास्ट चार चौथी राईड आहे जी कॅन्सल नाही झाली आहे.
तीन राईड कॅन्सल झालाय, चौथी आहे ती कन्फर्म झाली आणि निघतोय आम्ही दोघंच. चार वाजेपर्यंत आमचं अजून पण फिक्स नाही, अजून पण फिक्स नाही की कुठं जायचंय. फिक्स आहे काय कुठं जायचंय ते? होय, कुठं जायचं ते फिक्स आहे काय?
तेच मी आता तेच सांगितलं की अजून आमचं काय फिक्स नाही, कुठले शहर आहे काय आहे, तर कुठे जाऊया.
ते बोलतात बघूया, ठरवूया मध्ये पनवेल पोचल्यानंतर की कुठं जाऊया. ऑप्शन्स आहेत आमच्याकडे खूप, बघूया आता की one two three one two three one two three mic testing mic testing. पहिल्यांदा लावलेला गोप्रो आपल्या हेल्मेटला, नवीन हेल्मेट, नवीन गोप्रो, नवीन सेटअप, माईक टेस्टिंग त्याची. काय फील्ड ऑफ व्ह्यू मिळतोय आम्हाला अजून नाही माहिती.
हा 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 कडक सुपर व्ह्यू बाप. चला भाईला पेट्रोल भरायचं आहे, माझ्यात तर पेट्रोल आहे. गणपती बाप्पा मोरया. आणि निघालोय खूप महिन्या निघालोय खूप महिन्यानंतरच्या का राईडला. breakfastride आपली जास्त मोठी नाही, दुपारी घरी यायचा प्रयत्न असेल, पण आम्ही एकदा राईडला निघालो तर दहा वेळा कुठे ना कुठे तरी थांबू आणि फक्त चाय पिऊ, खाऊ पिऊ पण नाही, फक्त चाय पिऊ, पण राईड प्रॉपर करू, असा सीन आहे. आता जो आमचा प्लॅनमध्ये जो आमचं ठरलं होतं तो होता आंबेवालीमध्ये आता सध्या चालू असलेलं कारवी महोत्सव. आता कारवी खूप ठिकाणी आली आहे, रा-, राजगडवरती सुद्धा आहे, रतन आपलं राजगडवर सुद्धा आहे, रतनगडवर सुद्धा आहे, कोरीगडवर सुद्धा आहे, खूप ठिकाणी आले. पण त्यातल्या बाईक फक्त बाईक जाईल अशी एकाच जागा आहे, ती म्हणजे <coughs> ती म्हणजे आंबेवाली. आता सध्या खूप चर्चेचा विषय आहे तो, खूप रील्स व्हायरल होतात, खूप ट्रेंडिंगला आहे विषय, त्यामुळे आम्ही सुद्धा जातोय. पण जर मध्येच मूड चेंज झाला की नको जाऊया, आपण इथूनच परत जाऊया, तर आम्ही तिथेच नाश्ता करू आणि परत येऊ. J M P T super बायकर्सचा एक फेवरेट रोड, जिथे ते लोक पूर्ण त्यांच्या गाडीचा पुरेपूर असा वापर करून घेतात, पूर्ण जोर लावून गाडी पळवून घेतात. This is a view. ह्याच तर व्ह्यूसाठी आपण सकाळ सकाळ बाहेर पडलेलो आहोत. थोडं लवकर पडायचं होतं पण उशीर झाला थोडासा, ते ऑब्व्हियसली सगळ्यांच्या सगळ्यांनाच होतं, तेच झालं. आणि दर राईडला, दर बाईक राईडला होतं काय तेच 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 सांगावं म्हणून सांगितलं नव्हतं. आबा बाबा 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 बाबा. आणि this is a view.
इर्शाळगडवरनं काय सुंदर ढगांची चादर क्रॉस होते, इथून मला दिसते. एक चांगला स्पॉट बघतो, थांबतो आणि मोबाईलने कॅप्चर करून तुम्हाला दाखवतो. मोबाईलमध्ये दाखवतो तुम्हाला. हा इर्शाळगड, त्याच्यावरनं जाणारी ही चादर आणि हा इथे प्रबळगड या बाजूला मागे. मनापासूनची राईड करण्याची इच्छा अशा वेळी पूर्ण होते की जे ठरवलं होतं, जे करायचं ते सक्सेसफुल झालं आहे. म्हणजे बोलतात ना की खूप मनात होतं की राईड करूया, राईड करूया, कुठेतरी बाहेर जाऊया. कंटाळलो होतो, चल चल चल, कारण माझं सगळंच बंद आहे. तुम्ही जर माझे ब्लॉग बघाल ना, माझा शेवटची राईड ही कोल्हापूर राईड, शेवटचा ट्रेक हा राजगड तोरणा आहे. त्याच्यानंतर मी कुठं ट्रेकला नसून तर सुद्धा नाही गेलो ना कुठं राईडला गेलो आहे. काम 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 काम, बस एवढंच चालू होतं. आता फायनली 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 प्रत्येक रविवार हा कुठे ना कुठेतरी बाहेर जाण्याचं ठरवतोय आणि ब्लॉगिंगमध्ये सुद्धा चेंजेस आणतोय, कारण कन्सिस्टन्सी जी मला ठेवायची आहे ब्लॉगिंगमध्ये ती राहत नाही आहे. खूप प्रयत्न करतोय, खूप प्रयत्न करतोय, पण ती मिळत नाही आहे. काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतो. एक तर गोप्रो खराब, नाही तर काही ना काहीतरी राईड कॅन्सल, काही ना काहीतरी आमचे प्लॅन कॅन्सल होतात. आता जो मोठा प्लॅन होता तो कॅन्सल झाला. त्याच्यानंतर त्याच्यानंतर परत आम्ही तो तर सोळा दिवसाचा होता, सोळा सतरा दिवसाचा होता. त्याच्यानंतर आम्ही परत दोन दिवसाचा रा प्लॅन केला, तीन दिवसाचा टोटल. मी आणि भाईच जाणार होतो त्याला सुद्धा, पण तो सुद्धा काही कारणास्तव कॅन्सल झाला. सात हजार किलोमीटर कंप्लीट झालेले आहेत सातव्या महिन्यातच. आपले गाडी घेतल्यापासून सातव्या महिन्यात सात हजार किलोमीटर कंप्लीट. कॉंग्रॅच्युलेशन सागर आणि कॉंग्रॅच्युलेशन निंबस. पण खरंच खतरनाक गाडी आहे, खतरनाक. अशी अपग्रेशन माझ्याकडनं अपग्रेड मी झालो, बरं झालं की ही गाडी घेण्याचा निर्णय मी घेतला, म्हणून आज कंटिन्यू ऐंशी आणि शंभरवरती मी कंटिन्यू राईड करतोय. चालू होता विषय ब्लॉगचा की ब्लॉग येत का नाही येत, की काही ना काहीतरी प्रॉब्लेम यायचा, काही ना काहीतरी अडचण ही येत होती मला. म्हणजे आता ते प्रत्येक ब्लॉगर आता असतात ना की सॅड, प्रत्येकाची एक बोलतात ना की पॉझिटिव्ह बाजूसुद्धा आहे, तर तशी निगेटिव्ह बाजूसुद्धा असते. आणि हॅपी फिलिंग्स जेव्हा आपण शेअर करतो तर मी सॅड फिलिंग्स हे माझ्याकडनं शेअर शेअर नाही झाले, मी नाही करत, कारण जास्त एक्सप्रेस नाही होत, जास्त फिलिंग्स माझ्याकडनं नाही एक्सप्रेस होता येत मला. पण आता माझे खूप जण बोललेत मला की तू जर चांगली बाजू दाखवत असशील तो वाईट बाजू तू का नाही दाखवत तुझी, की हा गोप्रो खराब झाला, झाला तर झाला दाखव, गाडी खराब झाली झाली तर झाली दाखव, तुझं काय इश्यू आलाय, काय प्रॉब्लेम आलाय दाखव. म्हणजे मी एक आता ठरवतोय की चॅलेंज घेऊन ब्लॉग टाकायचे, त्याशिवाय का माझे ब्लॉग येणार नाही असं मला वाटतंय. की चॅलेंज घ्यायचे की एकतर विकली ब्लॉग म्हणजे महिन्यातले चार ब्लॉग हे माझे असे पहिले पडायचेच पडायचे, पण आठवड्यातून दोन ब्लॉग किंवा आठवड्यातून तीन ब्लॉग असं चॅलेंज घेऊन ब्लॉग टाकायचे. घाटम प्रारंभम, खोपोलीचा खंडाळा घाट चालू झालेला आहे. तो खोपोली सोडून तो वरती आलोय. पूर्ण धुक्यांमध्ये हरवलेलं सह्याद्री आपल्या डाव्या हाताला, आपण त्याच्यामध्ये त्याच्या कुशीत आपण आता चाललेलो आहोत आणि सुंदर अशी आपण राईड एन्जॉय करताना. आणि ही गाडी घेण्यामागे माझा सक्सेस मला दिसून येतं की एवढं स्मूथ आणि रिफाईंड इंजिन आहे या गाडीचं की मला कुठेच पिकअपला त्रास देत नाही. जर प्रॉपर मी टायमिंगला गिअर चेंज केले तर मला कुठेच प्रॉब त्रास देत नाही, कुठेच प्रॉब्लेम देत नाही, आरामात चढते. आणि जो वेट ॲव्हेंजरपेक्षा जास्त असल्यामुळे थोडं मला त्रास होतो वेटमुळे. बाकी जेव्हा लीन वगैरे करतोय बघा, प्रॉपर कॉर्नरिंग वगैरे होते, काही मला त्रास होत नाही या गाडीला. आणि तिसऱ्या गिअरवरती मी गाडी चढवतोय, म्हणजे किती स्मूथली, किती प्रॉपर इंजिन आहे याचं. वरती टायगर पॉईंट साईडला आलो आहे आपण आता, कुठंच थांबलो नाही. चाय प्यायची इच्छा आता झालेली आहे, टायगर पॉईंटला जाऊन चाय पिऊ. पण ज्या पद्धतीने बोलतात ना की गर्दी रोडला पाहिजे त्या पद्धतीने आहे संडेची, म्हणजे बाईक रायडर्स दिसत आहेत, बाईक रायडर्ससोबत फोर व्हीलरचे पण दिसत आहेत. पण फोर व्हीलरमध्ये आतमध्ये एसीत बसून येणं आणि मग नंतर मग मग नंतर तुम्ही उतरून मजा करणं मजा नाही येते. बाईक राईड करून येणं आणि एका ठिकाणी थांबून आणि पूर्ण निसर्गरम्य वातावरणाचा नजारा घेणं. नेक्स्ट गावलं हा टायगर पॉईंट आपला राईट साईडला, आपला राईट साईडला टायगर पॉईंट पूर्ण असा भरतो कचाकच. फोर व्हीलर बाहेर, बाईक आत टाकू शकता. आणि आपण इथून नाही जाणार, टायगर पॉईंट नाही, सॉरी लायन्स पॉईंट.
तर शिवलिंग पॉईंट आहे, शिवलिंग पॉईंट मी जुने माझे फोटो आहेत खूप वर्षा अगोदर, जेव्हा मी रायडिंग गिअरसुद्धा यूज करत नव्हतो तेव्हाचे फोटो आहेत माझ्याकडे. लेफ्ट साईडला असलेली पूर्ण कारवी. Cheers guys,
Cheers to new bike, new helmet, new GoPro.
नजारा परत एकदा एक मिनिट असताना परत cheers to this is this गा चेअर्स फॉर न्यू गाडी, चेअर्स फॉर this view.
Cheers. थंड झाली.
सुंदर अशा नजाऱ्यासोबत, सुंदर अशा गाड्यांसोबत, सुंदर अशा भावासोबत चाय पिताना शिवाय ऐकायला लागतील.
<laughs> पण त्याचं आपण काय नाही करू शकत.
हा, जे आहे ते आहे.
हा, ज्यांना ज्यांना विचारायचं होतं त्यांना त्यांना आम्ही विचारलं, ते नाही आले.
विचारलं ते नाही आले तर नाही आले. म्हणजे खूप दिवसांची इच्छा आज पूर्ण झाली. ज्या पद्धतीने राईड करायची होती ती आज फायनली केली.
म्हणजे मी आता काय ठरवलंय माहितीये का, तो दे धक्का पिक्चर बघितलाय ना, त्याच्यामध्ये एकच गाण्यातला एकच डायलॉग मला माहिती आहे, थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही, घाबरायचं नाही, आता घाबरायचं नाही.
जे जे आले त्यांच्यासोबत, नाही तर त्यांच्या विना.
हा, जो चले वो हमारे साथ, जो रह गए वो पीछे छूट गए, बस खत्म.
आणि आपली लाईफ भाई लय बेकार टोमणं मारलाय हा तुला. ज्याला मारलाय तो समजून जाईल हा ब्लॉग बघितल्यावर. आणि खूप सुंदर अशा नजाऱ्यासोबत आम्ही चहा एन्जॉय करताना आणि त्याच्या बाद या बाजूला एक कारवी, ते नंतर बघू. या समोरच्या पॉइंटमुळे ह्या पॉइंटला शिवलिंग पॉइंट म्हणतात. इथं आलो होतो दोन हजार वीसला, चार वर्ष पहिला, आणि तेव्हा इथं कोण असं बसायचं नाही, तेव्हा आम्ही तो फोटो व्हिडिओ काढले होते. त्यानंतर पुढेच कोरीगड आहे जवळच, दहा मिनिटावरती, दहा ते पंधरा मिनिटावरती, तिथे सुद्धा कारवी फुलले आहेत.
पण हे
पण इथं लोक गर्दी करतात.
मी काय म्हणतो, तू असा उभा राहा, लाईक ओके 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 बाबा.
असं ते मस्त मस्त एक सिनेमॅटिक लुक येतो. कोरीगडवरती पण कारवी आहेत, रतनगडवरती पण कारवी आहेत. आम्ही गप्पा आल्या आलो आणि ते गाड्या वरती लावल्या, खाली ना आणण्याचं कारण पूर्ण शेवाळ आहे आणि त्याच्यावर नाही अशा गाड्या नेतात आणि घसरून पडतायत.
समोर आहे पूर्ण कारवीचा, कारवीची झाडं सर्व आणि प्रचंड अशी मुंग्या त्यात दिसत आहेत माणसां स्वरूपात, माणसांच्या रूपात मुंग्या दिसत आहेत इथूनच. त्यामुळे गर्दी आहे आणि संडे आहे, त्यामुळे सगळे एन्जॉय करायला आलेत.
आणि एक वॉटर क्रॉसिंग आली आहे.
<laughs> लडाखची प्रॅक्टिस चालत चालत वॉटर क्रॉसिंग, दोघांना चालायचे वांदे आहेत पण आम्ही चालतोय. कारवी एन्जॉय करूया.
अशा कुठल्या तरी अशा कुठल्या तरी कंपनींना असे रायडिंग शूज काढले पाहिजेत ना की आम्ही असे पण आरामात चालू जाऊ शकतो, चालत जाऊ शकतो.
ही ओराजो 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 ती कारवीची फुलं उगवण्याच्या अगोदरचे आणि फुलं आहेत ती पुढे आहेत. <laughs> हे नाही बोल सकते.
ये कॅमेरा के पीछे की बात है.
<laughs> कारवी महोत्सव फुल जोराजोरात चालू आहे. फुलं काय बोलतात ना, भरलेलं दाखवतात पण भरलेलं नाही, <laughs> नॉर्मल आहे.
नॉर्मल.
तर निघालो तिथून ऑफ रोडिंग. गर्दी आता खूप झाली आहे. जसं जसं वेळ निघून जातो ना तशी तशी गर्दी खूप होते, त्यामुळे जास्त वेळ नाही थांबत आम्ही. या कारवी का फेमस आहेत ते सांगतो. कारवी एक तर आठ वर्षांनी येतात, जे सगळ्यांना माहिती आहेत. सात आठ वर्षांनी एकदा येतात ते सर्वांना माहिती आहे. कारवीचा उपयोग हे आदिवासी लोक त्यांच्या वनस्पती आयुर्वेद आयुर्वेदिक औषधासाठी करतात, लेप वगैरे लावायला पहिल्याच्या काळात ते बनवायचे ते. तुम्हाला जर इथे कारवी बघण्याचा आनंद लुटायचा असेल तर यावं लागेल मुंबईवरून आपल्या आंबे व्हॅलीकडे जो जायचा रस्ता आहे, मुंबई पुण्यावरून, पुण्यावरून ना पुण्यावरून मागून सुद्धा एक रस्ता आहे, आंबे व्हॅलीतून एक रस्ता येतो. तर तुम्हाला आंबे व्हॅलीमध्ये यायला लागेल. आंबी व्हॅलीमध्ये, आंबे व्हॅलीचं मूळ नाव हे आंबवण हे गाव आहे खाली आता मागे, तर त्या गावावरून आंबी व्हॅली हे नाव पडलं आहे. तर त्यामुळे तुम्हाला जर कारवीचा आनंद घ्यायचा असेल तर आंबी व्हॅलीमध्ये यावं लागेल, आंबवणे या गावामध्ये. गाव मागे गेलं फक्त तुम्ही आंबी व्हॅली टाकलं तरी येईल. स्वर्गाहून सुंदर असं असा घाट माथा, कारण आपण सह्याद्रीची कुशीत आहोत. मागे कोरीगड, पुढून राईट साईडला लेफ्ट, पुढून राईटला गेला तर तुंगला जाल, मा माझ्या मागच्या बाजूने सरळ गेला तर घनगडला जाल. परत आता पुढे आता आपण मुंबईला दिशेने जाणार, मुंबईच्या दिशेने त्या बाजूने गेला तर तुम्हाला तिकोना लागेल.
असे लोहगड लागेल, विसापूर लागेल, हे लाईनीत गड किल्ले आहेत. हे तीन गड किल्ले हे तीन दिवसातले पूर्ण रेंज ट्रक तुम्ही करू शकता. हे तीन दिवसात हे गड किल्ले तुम्ही करू शकता. त्यामध्ये घनगड, कोरीगड, तुंग, तिकोना, त्यानंतर विसापूर आणि एक नाव राहिलं माझ्याकडे लोहगड. असे दोन दोन किल्ले तुम्ही एका एका दिवसामध्ये, असे टोटल सहा किल्ले तुम्ही या लाईनीत करू शकता. एक चुकी मी नाही करणार जी म्हणजे थांबण्याचा. इथे बघू, थांबलो तर थांबू, कारण गर्दी बघा, प्रचंड गर्दी आहे. फोर व्हीलरच्या फोर व्हीलर लागल्यात, बाईकच्या बाईक्स लागल्यात, त्यामुळे लोकांची प्रचंड गर्दी आहे इथे. आणि आता तर गर्दी प्रचंड वाढली. सकाळी सकाळी जेव्हा आलो होतो तेव्हा आलो असतो तर इथं जाऊ शकलो असतो. हे बघा लेफ्ट साईडला पूर्ण कारवीचा महोत्सव म्हणू शकता. अशी एवढी प्रचंड गर्दीमध्ये मी काय जाणार नाही, कारण आम्हाला आता लागले भूक. सकाळी चार वाजल्यापासून उठलोय, फक्त एक बिस्किटवर आम्ही आहोत. बॅटरी लो झाली आपली. बघा आता धुकं धुकं बघ, आता ढगं खाली आली. मगाशी जिथं हा खालती होती ती वर आली. सॉरी सॉरी, ढगं खाली होती ती आता वर आली घाटातून. आता क्लिअर होतं वेदर आणि आता गरमी हे बघा, ही अशी आता ट्रॅफिक लागणार पूर्ण खाली उतरेपर्यंत. त्यामुळे आता लवकरात लवकर आम्ही उतरवण्याचा प्रयत्न करतो. डायरेक्ट भेटतो नाश्ता करायला. आता असंच फसून राहू. आईच्या गावात लाल परी आहे, लाल परी लाल परी लाल परी रे. टर्निंगला फोर व्हीलर लावले. कधीपासून स्टोरी टाकतोय भाईला, गाणंच नाही सापडत आहे. टाक ना भाई. थांबलो या पॉइंटला. एक वडापाव झालाय, भजी बनते. मजबूत भूक लागली होती. वरती प्रचंड गर्दी होती. ब्लॉग काय केला नाही, बोलो पहिला गाडी खाली आणा, मग एकदम आरामात बसून खाऊया आणि बोलूया. थांबलोय आता, बघूया आता नाश्ता कधी आली. आली भजी आली, भजी आली. काकांनी भजी आणली आहे कडकडीत गरम. का धन्यवाद काका. चालेल चालेल, काय नाही काय नाही. अजून एक एक वडापाव खाणार आहे
हा, एक एक वडापाव घ्या.
बस. आणि मग चहा, आणि मग आपण निघूया आपल्या आपल्या घराकडे.
नीचे देखो, नीचे तो देखो.
नीचे तो देखो, म्हणजे ते बेस्ट प्लेट बेकार खतरनाक आहे, त्यामुळे ती फायनली निघतोय घराच्या दिशेने. चांगली टेस्ट होती इथे आणि ठेचा पण चांगला होता. ए, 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 अच्छा न्यूट्रल आहे काय ते तुला पुढे कशी गेली. आणि आता थेट घराकडे. आत्तापर्यंत ही राईड खरंच खूप भारी आणि मस्त झाली. दोघंच होतो, कोणाचं टेन्शन नव्हतं, कोण ह्याच्यासाठी थांबूया त्याच्यासाठी थांबूया असं काय नव्हतं. हे नाही ते नाही, बरोबर दोघं दोघांना धरून चाललोय, गाडी चालवतोय, मजा करतोय.
आणि अजून एक चांगली गोष्ट झाली ती म्हणजे आला नव्हता तो म्हणजे पाऊस. पण आता हा वरती चालू झालेला आहे पाऊस. मुळामध्ये सीन मुळामध्ये काय झालंय, मी हा नवीन गोप्रो घेतला ना त्यासोबत मी उलांजीची केस नाही घेतली. ॲडप्टर तर माझ्याकडे आहे माईक ॲडप्टर, पण उलांजीची केस नाही घेतली, त्यामुळे मी हा मीडिया मोड मला डायरेक्ट लावावा लागतो आहे. जर मला मीडिया मोड नसेल लावायचा तर उलांजीच्या केसमध्ये लावून ॲडप्टर लावून मग मी त्याला वॉटरप्रूफ करू शकतो. आता मीडिया मोड हा वॉटरप्रूफ होत नाही. तर चालू झाला पाऊस, जर हा जोरात असेल पुढे जाऊन तर मग आपला ब्लॉग संपून जाईल लवकरच. जर नसेल, कारण असा तर बारीक झालेला दिसतोय, पण जर नसेल तर मग कंटिन्यू राहील. बघा पुढे जाऊन पण ओला आहे रस्ता. थोडक्यासाठी या पावसाने आम्हाला रडवू नये. मी रेनकोट जॅकेट आणलेलं आहे, मी रेनकोट वगैरे आणलं आहे, पण भाईने नाही आणलं आहे, तर त्यामुळे त्याला भिजावं लागेल. असा पट्ट्या पट्ट्यामध्येच पाऊस पडतोय, पूर्ण नाही पडत आहे. आता ह्या ब्लॉगमध्ये गाडीची फ्रेम सारखी चेंज होत असेल असं मला वाटतंय, कारण हे खालचे जे माउंट आहेत थोडे लूज आहेत. हे तो होऊ ना कडक, ते लूज आहेत, तो सारखा हलतोय, तो कधी तो पडतोय सुद्धा. आवशीचा घावान, अरे गाय माता साईड होता. हे इथून चालू झालेलं आहे कडक होऊन, आता पाऊस होता हा आता होऊन. एन्जॉय the, अरे हा बघ रॉंग वे डायरेक्ट उलटा येतोय. Enjoy the life. चला साहेब, भेटू पुन्हा लवकरच उद्या सकाळी कामावर.
उद्या सकाळी कदाचित संध्याकाळी पण.
संध्याकाळ, आज आज संध्याकाळी, कारण ही गाडी ठेवायला जायला लागेल साहेबांच्या महली.
हा
चला मग आलोय सायनला, पोचलोय, मजा आली. हे बघ सेम गाडी.
हा मी असा नाही तुला फोन राखू.
तर भेटू पुन्हा असाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत tata bye bye, see you. आणि लवकरच कन्सिस्टन्सी आमची राहील <laughs> ही आशा अपेक्षा.
आम्ही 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 ॲक्च्युली प्रयत्न करतोय या गोष्टीसाठी, पण काय आहे ना, जबाबदारींची ओझी एवढी आहेत खांद्यावरती आमच्या, तर तुम्ही थोडी समजू शकता.
कामांमुळे नाही झालं.
जे ज्यांच्या खांद्यावर जबाबदारी आहे ते समजू शकतात, ज्यांच्या खांद्यावर जबाबदारी नाही आहे ते नाही समजू शकत.
ठीक आहे, भेटू. <laughs>